आणि आता बातमी आहे किरीट सोमय्या यांच्या दौऱ्यासंदर्भात. भाजपा नेते किरीट सोमय्या आज नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. बांगलादेशींना पीएम किसान योजनेचा लाभ मिळाल्याचा त्यांनी दावा केला आहे. कळवण परिसरात 181 बांगलादेशींना योजनेचा लाभ मिळाल्याचं सोमय्या म्हणतात. तर कळवणमधील कृषी विभागात ते जाऊन माहिती घेणार आहेत. तर नाशिकमध्ये याच संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांची देखील भेट घेणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशींवर सातत्यानं कारवाई होताना दिसतेय. त्यांना सातत्यानं ताब्यात घेण्यात आल्याच्या बातम्याही समोर येत आहेत, अटक होतीये आणि आता किरीट सोमय्या नाशिक दौऱ्यावर असणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांनी हा दावा केलाय की बांगलादेशींना पीएम किसान योजनेचा लाभ मिळतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
आज याच सगळ्या संदर्भात किरीट सोमय्या नाशिक दौऱ्यावरती आहेत. अगदीच काही दिवसांपूर्वी मालेगावमध्ये येऊन त्यांनी तिथल्या राहणाऱ्या बांगलादेशींचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला होता आणि त्यानंतर काही लोकांवरती सुद्धा तिथे कारवाई झालेली होती. आता मात्र नाशिक जिल्ह्यातील कळवण परिसरामध्ये काही बांगलादेशी नागरिकांना जे अनधिकृतपणे राहतात अशा लोकांना प्रधानमंत्री किसान हनुमान योजनेचा लाभ मिळालेला आहे अशा पद्धतीचा दावा किरीट सोमय्या यांनी केलेला आहे आणि त्या संदर्भात ते माहिती घेण्यासाठी कळवणच्या कृषी विभागाच्या कार्यालयामध्ये येत आहेत आणि तिथे या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतल्यानंतर म्हणजे या लोकांना कशा पद्धतीने लाभ मिळाला आणि त्यामागचे कोण कोण लोक आहेत या संदर्भात ते माहिती घेणार आहेत आणि त्यानंतर ते नाशिकमध्ये येतील. नाशिकमध्ये येऊन या सगळ्या प्रकरणासंदर्भात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर ते एक पत्रकार परिषद सुद्धा घेणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे नेमका काय काय घडामोडी घडतात या सगळ्या अनुषंगाने हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.